आता मगाशी माननीय आयुक्तांनी उल्लेख केला की आता आपल्याकडे साडेचारशे एम एल डी पाणी, आता इथून जातं आपल्याला पाणी कुणाला दिले? खारघरला पाणी आपलंय, कामोठ्याला पाणी आपलंय, आहे ना पाणी आपलं दिलंय ना? ते देताना कुठल्या टर्म्स अँड कंडिशन दिल्याच्या महासभेला ते माहिती नाही. मधल्या काळात आले आयुक्त, त्यावेळेला ते स्वतःच्याच मालकीचं ते धरण आहे. एक एकतर तो आयुक्त आणि डायरेक्टच, अरे विचार ना तू, तिथे लोकप्रतिनिधी आहेत, त्या ठिकाणी जनसेवक आहेत, त्यांना विचारा. या शहराच्या प्रॉपर्टीचं विल्हेवाट लावताना या शहरातल्या कन्सर्न लोकांना, अरे तुम्ही आज आज उद्या नाही, तुमचा काय भरोसा, आम्ही इथंच राहणार आहोत. किती जनता आम्हाला विचारणार आहे की तुम्ही शुद्धीवर होते का तुम्ही टाईट मध्ये होते. आणि म्हणून आता मगाशी आयुक्त मध्ये बोलले की आपल्याला हेटवण्याचं पाणी कुठलं नाही, पोशीरचं ते नंतर अजून तीन चार पाताळगंगेचं. अरे बारवी धरणामधलं पाणी जे आपल्याला गेली सहा वर्ष पस्तीस एम एल डी मिळत नाही, याचा जाब कोणाला विचारलाय का? पत्रकारांना सांगितलंय का? आणि मग मी बोललो की हे चोरलं ते चोरलं, मग तशा गणेश नाईकचा रोख कोणाकडे? ज्यांनी चोरला असेल त्याच्याकडे. नवी मुंबईचे भूखंड बिल्डर लोकांच्या गळ्यात घशात घातले ना, रिझर्व्ह प्लॉट महापालिकेने डिमार्केट केलेले प्लॉट, आणि त्यावेळेला तिथे महापालिका पण सीसी देते. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. मग मी त्याशी बोललो, लग्न केलेल्या पत्नीला बाजारात आपण खरेदी करायला नेली आणि एखाद्या गुंडाने हात धरून तिला घेऊन गेली, नाही नाही आता मी कायदा बघतो. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. तुम्ही डिमार्केट केलेले प्लॉट सिडको ज्याला विकते आणि त्याच प्लॉटला तुम्ही सीसी देता, कुठला तुमचा धर्म राहिला तुमचा? करते सजेशन, अरे कसले घेऊन बसलाय.